नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण सर्वांच्या आवडतीचे असे बटाट्याचे पराठे बनवणार आहोत. तर चला मी तुम्हाला सांगते आपण कशा पद्धतीने बनवणार आहोत. तर इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत. तर आपण काय करायचं आहे, बटाटे जास्त उकळून नाही घ्यायचे आहेत, जेणेकरून असं घट्टसं गोळा बनला पाहिजे. तर मी एका बाउलमध्ये हे काढून घेते. त्यानंतर आपल्याला जिरं लागणार आहेत, 1 चमचा जिरं, जे की हाताने बारीक करून घ्यायचं आहे आणि असं टाकून द्यायचं आहे. त्यानंतर कांदा, इथे मी 1 कांदा यूज केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 1 कांदा टाकायचा आहे. त्यानंतर इथे लसणाची पेस्ट लागणार आहे, 1 चम्मच लसणाची पेस्ट मी इथे ॲड केलेली आहे. एकदम बारीक मी हिरव्या मिरच्या, 2 हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. त्यानंतर थोडीशी साखर, साखरने कसं चटपटीत असा paratha लागतो आपला, त्याच्यामुळं थोडीशी साखर टाकायची. त्यानंतर कोथिंबीर आणि अर्ध लिंब आपल्याला इथे पिळून टाकायचं आहे अशा पद्धतीने. चवीपुरतं मीठ टाकू इथे अशा पद्धतीने. आता हे काय करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण अशा पद्धतीने. हे बघा, असा घट्टसाच गोळा राहू द्यायचा आहे, जेणेकरून जर पातळ असला ना तर मग काय होतं, पोळी फुटून जाते, पोळीतून मिश्रण बाहेर येतं. तर मग जर अशा पद्धतीने जर आपण उकडले तर आपल्याला कधी पराठे बनवताना असे प्रॉब्लेम येणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी लाटी तयार करून घेते आहे. त्यानंतर आपल्याला ते असं बटाट्याचं मिश्रण जे आहे ते असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. त्यावर मी पोळी साईड साईडने दाबून घेणार आहे अशा पद्धतीने, व्यवस्थित अशा पद्धतीने गोल करून घ्यायचे आहे. हातावरच 2-3 वेळेस असं करून घेतलं ना, ज्यावेळेस आपण लाटतो त्यावेळेस मग ते व्यवस्थित पसरलं जातं ते मिश्रण. त्याच्यानंतर मेन म्हणजे बटाट्याचा paratha लाटताना आपण एकाच साईडनी व्यवस्थित हलक्या हाताने लाटत राहायचं आहे, जेणेकरून एकसारखी पोळी लाटल्या जाते आणि मिश्रणही बाहेर येत नाही आणि पोळीही छान फुगते. हे बघा, आता तव्यावर टाकून घेते. व्यवस्थित तेल लावू आपण, दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेते मी अशा पद्धतीने. बघा किती छान फुगते आणि बाहेरसुद्धा निघले नाही. आणि मेन म्हणजे सर्वीकडं जे बटाट्याचं मिश्रण होतं ते पूर्ण चारी बाजूने पसरलेलं आहे. म्हणून अशा पद्धतीने बटाट्याचा paratha हलक्या हाताने लाटायचा आणि पीठ भलेही लावायचं जास्त, पण हलक्या हाताने लाटत राहायचं. हे बघा किती सुंदर झाले आहे ना. अशा पद्धतीने आपण बाकीचे सर्व बटाट्याचे पराठे बनवून घेऊ. इझी आणि झटपट बनणारी ही बटाट्याची पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला प्लीज कमेंट्समध्ये कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटत राहू. तोपर्यंत बाय. आणि जर तुम्हाला कुठली रेसिपी हवी असेल तर प्लीज मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा, मी तुमच्यासाठी नक्कीच व्हिडिओ बनवेल, नक्कीच तुम्हाला दाखवेल रेसिपी बनवून. तर चला बाय.